हे रानगट्टे लोक आहेत मग आमचे ओबीसीचे, मग आवरल्या सरकारला जाणार नाहीत. आणि जर समजा याच्यातला नाही जर काही हे आता आपण दिले, आता लेखी हे दिलंय, जर हे मान्य नाही केलं तर मी तुम्हाला सांगतो दोन दिवसामध्ये काय करीन हे सरकारला, हे जबाबदार सरकार आहे या गोष्टीला.
पण काही जण म्हणतात की त्यांची ती गावाकडची भाषा असल्यामुळं तसं ते बोलतात, शिव्या नाही देत.
कोण
जरांगे पाटील त्यांची भाषा गाव,
अशी अशी गावाकड भाषा. आता मी चार दोन ते मग माझ्या गावाकडं अशीच भाषा आहे नगरकड. हे तेरे माको काय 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 रोड में हगाय क्या रे, घर में हगाय क्या रे, माझ्याकडे ही भाषा आहे नगरकड. मी पाहिलं जुनं नगरचाची, ते बीडची आहे तर मी नगरचा आहे, मग माझ्याकडे ही भाषा आहे ना. मग मला ते बोलतोय. आता तुमच्याकडे तुम्ही कुठं आले, तुमच्याकडे ती भाषा आहे, मग द्या आम्हाला चार दोनशे त्याच्यात. अहो काही नाही, भाषा विषय काही नाही, ही आडमोटपणा आणि दादागिरीची भाषा आहे. आणि दादागिरी लय सहन केली, तुम्हाला सांगतो <coughs> भरपूर समाजाने सहन केली, त्याच्यामुळं <coughs> दादागिरी सहन होणार नाही. हां, कारण हे कसं आहे, बेवडं कुत्रं आपलं कुठंतरी घातलं आहे मोहरं समाजाने, आणि त्याच्या नावाखाली काहीतरी एक एक सरकार काय करतं, ह्या जराशी भोगलं का पुन्हा तुकडं फेकीत सरकार, पुन्हा भोगलं का पुन्हा तुकडं फेकीत आहे. पण आता आमची मर्यादा तुटली, ओबीसीची एस सी एस टीची मर्यादा तुटली. आणि जरी आज लोकांना वाटत असेल, पण आज ओबीसी घुसले म्हणजे उद्या एस सी एस टी घुसल्यासारखेच हे ते एस सी एस टीचं पण संपुष्टात आरक्षण येणार आहे मोरं, हे नक्की आहे. हां, आणि ह्या जे तीन तीन बाऱ्या तीन तीन बाऱ्या जे सटके चाललेत, हे सटके कोणी ऐकून घेऊ नये. कारण कसं असतं साहेब, एकदा खोटी ठोकली का पुन्हा पहिल्या घरात काय होतं, एक कांडं भर जाती, पण डबल दुसरा दणका टाकला का दोन कांडे जाती. तसं ही गोष्ट आम्हाला सगळ्या अनुभव आहे. शेतकरी माणूस आहे मी, सामान्य, मी काही राजकीय माणूस नाही. आज पहिल्यापासून तुम्ही एक वर्ष होऊन गेलं तुम्ही बघतात, मी राजकीय माणूस नाही, मी एकदम अंगठेबहादर आहे. आणि मला फक्त ओनली वन माझं भविष्य आहे, समाजाचं भविष्य कळतं आहे मला बी. त्याला जसं कळतं आहे तसं माझ्या समाजाचं मला भविष्य कळतं आहे. माझ्या ग गो गर जे गोरगरीब लेकरं आहेत, कष्ट करून खाणारे आहेत, मी याच्याकरता जरी माझा आत्मदेहन जरी झालं मेलो बी तर मी आता मागं येणार नाही. कुठलं तरी यातलं जसं तो मान्य करून घेतो तसं मी यातलं कोणतं तरी काहीतरी हे करून घेतल्याशिवाय मागं येणार नाही. भलं मेलो काय आणि जगलो काय, इथून मोरं काय मी आता लय मोठा प सहा बैली नांगर वाढणार नाही.
पण ते म्हणतात की आमच्या हक्काचं आहे, आमच्या लेकरा बाळासाठी आम्ही करतोय.
कोण आणि आम्हाला काय कुत्रे जन्मलेत काय, त्याला लेकरं बाळा जन्मले, आमच्या मागं कुत्रे जन्मल्यात आमच्याला. हां, अरे दिलेलं आहे ना आमचं, आमचं दिलेलं आहे, आमचं घेऊ नका.
<coughs> तुमच्या लेकरा बाळाकरता घ्या ना तुम्ही स्वतंत्र, नाही म्हणतोत का? आवता हाना कष्ट करा आणि एकर एकर चार चार दहा एकर कमान तुम्ही. आम्ही नाही म्हणतो का आमच्यामध्ये आम्ही एकर एकर खातो, आ- आम्ही पहिलेच भिकारी आहे. आणि आमच्याच भिकार चोटमध्ये घुसायला लागले, मग तुम्ही कोणते करोडपती? आ- आता जात ही मराठा राहिली नाही, ओबीसी जात जे हे झाले ना, हे काय ओबीसी कुणबी अमकं तमकं. आता हे पहिलं काय म्हणायचं मराठा आणि ओबीसी, हे काही नाही, आता सरसकट ओबीसीच झाले. आता मराठा काय याचे राहिले मग? ओबीसीत आले म्हणलो मराठा राहिलेत का मला सांगा? ओबीसीत आले म्हणजे मराठा राहिले का? मग आम्ही ओबीसी, ते ओबीसीच आहेत. हो.
त्याच्यात मराठा आणि कुणबी एकच आहे.
हा, कुणबी मुस्लिममध्ये आहेत, कुणबी वंजाऱ्यामध्ये आहेत, कुणबी धनगरामध्ये आहेत, कुणबी माळ्यामध्ये आहेत, कुणबी चांभारामध्ये आहेत, कुणबी प्रत्येक जातीमध्ये कुणबी हे क्षेत्र वेगळं आहे आणि मराठा हे क्षेत्र वेगळं आहे.
मराठा आणि कुणबी एकच आहे असं.
मी जरी अंगठे बाजार असेल तर मी आम्हाला कमीत कमी तुम्हा आम्हासारख्याचं ऐकून तरी थोडंफार कळतंय. <coughs> हे वेगळं आहे, कुणबी सगळ्याच याच्यात आहेत. मग आता ते बी कु आता हे होते का कु म्हणजे ते बी कुणबीच आहेत ना, मग मग त्यांना द्या ना तुम्ही, त्याला काय घ्या बाजूला सोडता? जे कुणबी आहे बाकीचे इतर समाजामध्ये ते तुमच्यात घ्या ना. हो बरं, आता सगळे सोयरे सगळे सोयरे काहीतरी रक्ताचे काहीतरी झालेलं आहे, ते काहीतरी कळतं, आता मला काही एवढं कळाना त्यातलं, पण सगळे सोयरे एक काहीतरी एखाद्या म्हणजे एस सी एस टीची पोरगी मराठा घरात आहे किंवा मराठ्याची पोरगी एस सी एस टीच्या घरात आहे, मग हे बी सोयरेच आहेत ना. मुस्लिमची पोरगी त्याच्या घरात आहे किंवा त्याची पोरगी याच्या घरात, हे बी सोयरेच आहेत ना. अनेक प्रकारे लव्ह मॅरेज झालेले आहेत, अनेक प्रकारचे हे झालेले आहेत. तर मग याच्यावर हे सगळे सोयरे मानणार आहेत का तुम्ही? अहो हेच लोक जर आपण गेलो तर कोकणातले मराठी आमचे नाही म्हणतात, विदर्भातले मराठी आमचे नाही म्हणतात, हां, आणि मग हे कसं काय आहे? आता कसं काय त्याला धरायला लागले तुम्ही? हं?